सध्या सोशल मीडियावरती एक व्हिडिओ व्हायरल होतोय, जो पाहून अनेक लोकांनी संताप व्यक्त केलेला आहे. कारण की जेव्हा गावाकडची मंडळी शहरी भागात जातात तेव्हा तेथील सुविधा त्यांना काही माहीत नसतात. आता हा व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. सोशल मीडियावरती व्हायरल झालेला व्हिडिओ हा एका मॉलमधील आहे. प्रत्येक मॉलमध्ये एस्केलेटर म्हणजेच धावत्या पायऱ्या असतात. तेव्हा जेव्हा गावाकडची मंडळी शहरी भागात येतात तेव्हा ह्या सुविधा त्यांना खास करून माहीत नसतात. तर व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की त्या पायऱ्यावरती चढताना त्यांना थोडीशी अडचण येत आहे. आसपासची लोकं त्यांना हसत आहेत, तर व्हिडिओ काढणारा आणि आसपासची जेवढी लोकं आहेत या गावकऱ्यांना हसत असतात. परंतु मॉलमध्ये जो कर्मचारी आहे त्याने चांगले काम केलेले आहे. त्याने वरती कसे चढायचे हे प्रत्येकाला समजावून सांगितले. त्यानंतर मुलं जाताना तुम्हाला दिसत आहेत, त्यानंतर काही महिला जाताना वरती दिसत आहेत. त्या कर्मचाऱ्यांनी केलेली मदत ही खूप मोलाची आहे असे सुद्धा कमेंट्स आलेले आहेत. तर हसणाऱ्यावरती लोक चांगली चिडलेली आहेत. तुम्हाला सुद्धा प्रत्येक गोष्ट माहीत नसते तेव्हा तुम्ही दुसऱ्यावरती हसू नका, अशा सुद्धा बऱ्याचशा कमेंट्स लोकांनी केलेले आहेत. त्याचबरोबर या व्यक्तीनं केलेले कार्य, याचे कार्याचे कौतुकसुद्धा अनेक लोकांनी केलेले आहे. खेड्या भागातून आलेले लोक यांना या गोष्टीचा अनुभव नसतो, त्यामुळे कुणीही अशा परिस्थितीवर हसू नका, अशा सुद्धा बऱ्याचशा कमेंट्स लोकांनी केलेल्या आहेत. सध्या सोशल मीडियावरती हा व्हिडिओ शेअर करण्यात आला होता. शेअर करता चांगलाच व्हायरल झाला.